लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अनेक अवैध धंदे सुरू आहेत. या अवैध धंदेवाल्यांना लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे अधिकारी कसे परमिशन देत आहेत व ते ऐकून परमिशन देऊन आपले दुकान चालवत आहेत. पुणे पोलीस आयुक्त साहेब यांनी पोलीस अधिकाऱ्यांना अवैध धंदे बंद करण्याचे आदेश दिले असताना सुद्धा लोणी काळभोर पोलीस स्टेशनमधील अधिकारी आदेशाचं उल्लंघन करताना दिसत आहेत. या मलाई खाऊ अधिकाऱ्यांवर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय ॲक्शन घेणार याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागलं आहे.
रेग्युलर कॉलमध्ये.
हा?
मगाशी काय बोलताना आलं रेग्युलर कॉलमध्ये, आपल्या इंडियन गेटच्या पुढे नाही का, HP पशी.
कुठं?
HP.
हा.
तिथं आपलं दारूची परमिशन घ्यायची आपल्याला.
हा.
साहेब म्हणले देतो नाही का, डीबी वाल्यांचं काहीच नाही ना?
तसं काय नाही.
तर कुणाला भेटू मग?
पोलीस नाहीत का ते?
कुणाला भेटू मग?
ते लोणी गावात येते का?
नाही, स्टेशनला.
स्टेशन.
स्टेशन.
नागलोट.
नागलोट ना?
हा.
आणि आपलं एसीबींचं?
ते आता ते एवढं मला डिटेल माहित नाही.
ते रोहन शुक्ला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.